धुक्याचा अंदाज न आल्यानं हिंजवडी बावधन येथे हेलिकॉप्टर कोसळून तिघांचा मृत्यू. पुण्यात बावधन बुद्रुक परिसरात आज सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास धुक्याचा अंदाज न आल्यानं हेलिकॉप्टर कोसळण्याची घटना घडली आहे. यामध्ये तीन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. टेक ऑफ नंतर अवघ्या पाच मिनिटातच हे हेलिकॉप्टर कोसळल्याचं पोलिसांनी सांगितलं. ही घटना आज सकाळी साडेसात वाजता बावधान बुद्रुक परिसरात घडली. धुक्यामुळे हा अपघात झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पुण्यातील ऑक्सफोर्ड गोल्ड क्लब येथील हेलिपॅडवरून हेलिकॉप्टर सुनील तटकरे यांना घेण्यासाठी मार्गस्थ झालं होतं. हेलिपॅडपासून दीड किलोमीटर अंतरावरच असणाऱ्या हिंजवडी बावधान परिसरामध्ये धुक्याचा अंदाज न आल्यानं हेलिकॉप्टर कोसळलं. यामध्ये दोन पायलट आणि एक इंजिनियर या तिघांचा घटनेत दुर्दैवी मृत्यू झालाय. परमजीत रामसिंह वय चौसष्ट आणि गिरीश कुमार पिल्लाई वय त्रेपन्न अशी मृत्यू पावलेल्या दोन कॅप्टनची नाव आहेत, तर प्रीतमचंद भारद्वाज वय छप्पन्न असं त्या इंजिनियरचं नाव आहे. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी संतोष लांडे, पुणे.